नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. पारनेर एक हजार पाचशे ते चार हजार पाचशे, सरासरी तीन हजार आठशे पन्नास रुपये. संगमनेर एक हजार ते चार हजार चारशे, सरासरी दोन हजार सातशे रुपये. पुणे पिंपरी तीन हजार ते चार हजार सातशे, सरासरी तीन हजार एकशे पन्नास रुपये. पुणे मांजरी दोन हजार दोनशे ते तीन हजार तीनशे, सरासरी दोन हजार सातशे रुपये. कोल्हापूर एक हजार पाचशे ते चार हजार तीनशे, सरासरी तीन हजार रुपये. सातारा तीन हजार ते चार हजार दोनशे, सरासरी तीन हजार सातशे रुपये. लासलगाव निफाड दोन हजार पाचशे ते चार हजार चारशे, सरासरी चार हजार दोनशे रुपये. नेवासा घोडेगाव एक हजार ते चार हजार, सरासरी तीन हजार पाचशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.